आता लोकांनी विचार केला पाहिजे, लोकांनी आवाज उठवला पाहिजे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष या Jalgaon शहराच्या नागरिकांबरोबर काम करेल आणि हे विषय उचलायचं काम आम्ही यापुढे करणार आहेत. यानंतर एम I D सीमध्ये डबल टॅक्सेशन चालू आहे. एम I D सीच्या लोकांना डबल टॅक्स देऊनही महापालिकेची कोणती सुविधा त्या ठिकाणी भेटत नाही. महापालिका उत्तर देते M I D C, M I D C उत्तर देते महापालिका, पण त्या ठिकाणी सुविधा कुठल्या भेटत नाही. फॅक्टरींना आग लागून आठ आठ व्यक्ती मरण पावताय, पण त्या ठिकाणी अग्निशामक दल पोचत नाही. त्याच पद्धतीनं हेल्थच्या जे टॅक्सेशन महापालिका करते, तर हेल्थसाठी महापालिका काय काम करते? हेल्थसाठी या शहरामध्ये महापालिका कुठंच काही काम करताना दिसत नाही, महापालिकेची ॲम्ब्युलन्ससुद्धा दिसत नाही. तर हे टॅक्स काय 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 हक्काने या नागरिकांकडनं महापालिका घेते? तर याबद्दलही काम करून घेण्याचं मन या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं आहे. ड्रग्ज हे सर्रास शाळेच्या समोर विकले जात आहेत. ह्या ड्रग्ज संदर्भात इतर जिल्ह्यांमध्ये कडक कारवाई होते, पण Jalgaon जिल्ह्यामध्ये अजूनही काही कारवाई होताना दिसत नाही आहे. त्याचे धागेदोरे मुळं शोधण्याचा प्रयत्न होत नाही आहे, वरवर फक्त काम चालू आहे. तर राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष या ठिकाणी या ड्रग्ज संदर्भातही महत्त्वाचं काम करणारे. ज्या ज्या ठिकाणी लोकांना हे ड्रग्ज विकताना माहिती भेटते, आम्हाला या नंबरवर तुम्ही माहिती द्या, आमच्या नंबरवर राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष त्याच्यावरही आवाज उचलण्याचं काम करणार आहे. त्याचबरोबरीने मेहरून तलावाला लाईफगार्ड नाही आहे. मेहरून तलावाला लाईफगार्डचाही प्रश्न मोठा आहे, तोही या ठिकाणी महत्त्वाचा आहे. तिथेही मेहरून तलावामध्ये लोकांचे जीव जात आहेत, पण तिथं लाईफगार्डची सोय अजून झालेली नाही आहे. त्याच पद्धतीनं बेरोजगारी आणि नोकरी हे महत्त्वाचे मुद्दे युवकांचे या Jalgaon शहरात बऱ्याच वर्षापासून प्रलंबित आहे. नवीन व्यवसाय उभारणीसाठी इथं पोषक वातावरण नाही आहे. या ठिकाणी महापालिका जे भाड्याचे गाळे आहेत त्याच्यावरही टॅक्स मोठ्या प्रमाणात लावते, त्यामुळं मोठ्या कंपनीज, मोठे शोरूम या ठिकाणी Jalgaonमध्ये इच्छा असताना येऊ शकत नाही, कारण मोठ्या प्रमाणात ह्या रेंटवरही टॅक्स घेण्याचं काम महापालिका करते. तर याबद्दलही विचार येणाऱ्या दिवसांमध्ये करावा लागणार आहे, कारण की जर नवीन शोरूम इथे येणार नाही, नवीन कंपनी इथे येणार नाही, रोजगाराच्या संधी उपलब्ध होणार नाही, तर इथे युवकांना नोकरी मिळणार नाही, लोकांची समस्या सोडवल्या जाणार नाही. मग याबद्दलही विचार करायचा आहे. येणाऱ्या पावसाळ्यात जे धोकादायक या ठिकाणी झाडं आहेत ते आयडेंटिफाय करायचं काम महापालिका अयशस्वी झालेली आहे. हे झाडं अगोदर आयडेंटिफाय झाले पाहिजे. वारा येतो, झाडं पडतात, लोकांच्या घराचे नुकसान होतात, जीवितहानी होते, तरी पण याच्यावर काही काम होत नाही आहे. तर माझं म्हणणं आहे की याच्यासाठी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष काम करणार आहे. Jalgaon शहरात मोठे मोठे सर्कल या ठिकाणी बांधण्यात आले. या सर्कल बांधण्यामध्ये फार मोठा श्रेय त्या ठिकाणी घेतला गेला, गाजावाजा केला गेला, पण या सर्कलचं मेंटेनन्स करण्या इतकी लायकी ह्या महापालिकेची नाही. ते सर्कल ओसाड पडलेले आहेत, फक्त बॅनर लावण्याची जागा त्या सर्कल झालेले आहेत, त्याच्या रेलिंग तुटून पडलेले आहे, त्याचे विटा पडलेले आहे जमिनीवर, ते ॲक्सिडेंट प्रोन झोन झालेला आहे. तरी पण ह्या सर्कल काढण्याचं जो धारिष्ट आहे तो कोणामध्ये नाही आहे, जी हिंमत आहे ती कोणामध्ये नाही आहे. बऱ्याच ठिकाणी लोकांनी आंदोलनं केले, बऱ्याच ठिकाणी लोकांनी आवाज उठवला, पत्र दिले, निवेदन दिले, सगळ्यांनी नेत्यांनी हे मान्यसुद्धा केलं की तो सर्कल गरजेचा नाही, तरी ते सर्कल काढायची कोणाची हिंमत नाही, कोणी त्या ठिकाणी पाऊल उचलत नाही. तर त्या सर्कलवरही काम करण्याची गरज आहे, कारण ट्रॅफिक मोठ्या प्रमाणात या शहरामध्ये ट्रॅफिकची समस्या निर्माण होते. त्याच पद्धतीनं पी वन पी टूसुद्धा या शहरामध्ये अंमलात आलेलं नाही आणि पी वन पी टू नसतानाही इथल्या नागरिकांना मोठ्या प्रमाणात ट्रॅफिकचे फाईन बसत आहेत, ऑनलाईन फाईन येत आहेत आणि पी वन पी टू नसताना या फाईन हे ट्रॅफिक डिपार्टमेंट कसं घेऊ शकते लोकांकडनं, त्याबद्दलही बोल बोलायला कोणी तयार नाही. तर त्यासाठी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष काम करणार आहे. तर माझी लोकांना, या नागरिकांना विनंती आहे जळगाव शहराच्या की त्यांनी त्यांचा राग आता व्यक्त करावा आणि तो राग व्यक्त करण्यासाठी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने एक नंबर दिलेला आहे आणि एक राग टीम बनवली, रॅपिड ॲक्शन ग्रुप हा फॉर्म केलेला आहे तुमच्यासाठी, तुमचे काम करण्या.